संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
शिवसेना कसारा शाखेचा स्तुत्य उपक्रम. शिवसेना कसारा शाखेतर्फे महिलांची भव्य एक दिवसीय सहल. 200हून अधिक महिलांना श्री क्षेत्र मराडेपाडा येथे नेऊन घेतले शिवरायांचे दर्शन. शिवसेना कसारा शाखेच्या वतीने महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या एक दिवसीय सहलीत 200हून अधिक महिलांना महाराष्ट्रातील पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचे शक्तिपीठ श्री क्षेत्र मराडेपाडा येथे दर्शन घडवण्यात आले. यापूर्वी कोणत्याही राजकीय पक्षाने अशा प्रकारे अनोखा सामाजिक उपक्रम राबवला नसून कसारा शिवसेना शाखेमार्फत मात्र हा उपक्रम राबवण्यात आला आहे. आगामी काळात एकूण 1000 महिलांना शिवाजी महाराजांचे मंदिर दर्शन घडवण्याचा मोठा मानस ठेवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे, शौर्याचे आणि संस्कार मूल्यांचे दर्शन महिलांना प्रत्यक्ष स्थळी घडावे हा या सहलीचा प्रमुख हेतू आहे. या सहलीच्या यशस्वी आयोजनासाठी संतोष लहाने, शिवसेना शिंदेगट शहापूर संपर्क प्रमुख, बंधू सोडनर, उपतालुका प्रमुख शहापूर, शरद वेखंडे, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर, संदीप शिंदे, बाळा भोसले, शहर प्रमुख शिवसेना, पोपट लहाने, गोविंद तळपाडे, महेश गिळंदे, सुभाष करवरकर, समन्वयक जिजाऊ संघटना कसारा, अनंता वेखंडे, सुरेश पांडे यांचे विशेष सहकार्य लाभले. या सहलीसाठी व कार्यक्रमाला महिला आघाडीच्या पदाधिकारी माधुरी आहिरे, महिला विभागीय अध्यक्ष लता जाधव, महिला आघाडी प्रमुख कसारा शहर, तसेच ज्योती भोसले व महिला कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त उपस्थिती दर्शवून सहलीला भव्य यश मिळवून दिले. शिवसेना शाखा कसाराच्या वतीने राबवण्यात आलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे तालुक्यात विशेष कौतुक होत आहे. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, कसारा.